एक नंबरचा जो लाट आहे त्या जोडी मालकांनी आपली जोडी अपडेट ठेवा, जेणेकरून जास्त वेळ घेतणार नाही. आता ह्या लाटच्या मिनिमम जोड्या संपत आहेत, तरी तुम्ही एक नंबरचा जो लाट आहे त्यांनी त्या जोडी मालकांनी आपल्या जोड्या अपडेट ठेवा, जेणेकरून आम्हाला बक्षीस वितरणाचा कार्यक्रम लवकर करता येईल.
रामाजी रामाजी जोडी जोडी सुटली, जोडी सुटली, बंद करा. याच्यानंतर फर्स्ट नंबरचा लाट रेडी ठेवा.
हा, याच्यानंतर लाट नंबर एकच्या जोड्या निघतील. यानंतर आता लाट नंबर एकच्या जोड्या निघतील.
पूर्व चेतक चेतक करेली पूर्व.
हॅलो, हा, आता आलेल्या जोडीमध्ये पूर्व दिशेची जोडी विजय झालेली आहे.